बातमी नाशिकच्या मालेगावमधून. मालेगावमध्ये बनावट जन्म प्रमाणपत्र घोटाळा समोर आलेला आहे. 1044 घुसखोरांनी जन्म प्रमाणपत्र बोगस बनवलेली आहेत. सर्व आरोपींवरती कारवाई होणार आहे. न्यायालयाचे बनावट आदेश सादर करून मालेगावमध्ये जन्म प्रमाणपत्र महानगरपालिकेमध्ये मिळवण्यात आलेली आहेत आणि या सर्व आरोपींवरती कारवाई होणार आहे. मालेगावमध्ये बनावट जन्म प्रमाणपत्र घोटाळा समोर आलेला आहे. काही महिन्यापूर्वी किरीट सोमय्या यांनी या ठिकाणी भेट दिलेली होती आणि त्यांच्या दौऱ्यावेळी मोठं वादंग निर्माण झालेलं होतं. त्यांनी याबाबतचा खुलासा केलेला होता की बोगस जन्म प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेली आहेत आणि या सगळ्याबाबत आता बोगस जन्म प्रमाणपत्र घोटाळा समोर आलेला आहे. स्वतः किरीट सोमय्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरीटजी, आपण नाशिकचा दौरा केला, मालेगावमध्ये जाऊन सर्व ही बोगस प्रमाणपत्र आहेत, खोटी जन्मदाखले प्रमाणपत्र आहेत, यावरती आवाज उठवलेला आहे आणि हा एक मोठा घोटाळा आहे हे आता समोर आलेलं आहे. तुमची प्रतिक्रिया?
आता जे 4 दिवसापूर्वी 5वा गुन्हा FIR दाखल झाला आणि यातनं आता मालेगाव हे बांगलादेशी लोकांचे खोटे कागदपत्र देऊन इथे जन्म झाला असे प्रमाणपत्र घेण्याचं केंद्र झालं आहे. आता जो घोटाळा बाहेर आला त्यात 1044 लोकांनी हे तहसीलदार कार्यकारी दंडाधिकारीचे बनावटी आदेश मालेगाव महापालिकेला देऊन जन्म प्रमाणपत्र प्राप्त केली. त्यापैकी 123 लोकांनी आपला जन्म 1 जानेवारीला झाला असं लिहिलं आहे. म्हणजे याचा अर्थच हे सगळे बोगस आहे. चौकशी कारवाई सुरू झालेली आहे. या 1044 लोकांवर कारवाई होणार.
अगदी किरीटजी, पण या लोकांना बोगस म्हणण्यापेक्षा आपली यंत्रणाच बोगस आहे, कारण त्यांनीच ती प्रमाणपत्रे दिलेली आहेत.
आता चौकशी सुरू झाली आहे, कारवाई होणार.
अगदी.
मालेगाव महापालिकेत ते निबंधक होते अब्दुल फयाद, त्यांना अटक पण झालेली आहे. आणखीनही काही लोकांची अटक होऊ शकते.
अगदी धन्यवाद किरीटजी, आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.